श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अज्ञान हे स्वार्थ आणि मोह यांचं निर्माण केंद्र आहे. समर्थ म्हणाले, विषय वासना तर आहेतच, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. आता अज्ञान, अज्ञान म्हणजे काय? समर्थ म्हणाले, प्रत्यक्षात अज्ञानातून आपल्याला बाहेर पडायचं म्हणजे काय? जेव्हा व्यक्तीमध्ये ज्ञानाची कमतरता असते तेव्हा त्याला स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्याची जास्त आस लागते आणि ज्याच्यामुळे तो वाईट गोष्टींच्या आहारी जातो आणि वासनांच्या जाळ्यात अडकतो. स्वार्थ आहे, मोह आहे, बघा लोभ आहे. थोडक्यात म्हणजे काय, संशय, चिंतामध्ये अडकतो आणि अज्ञानामुळे स्वार्थ आणि मोहाची भावना वाढत असते आणि व्यक्ती चुकीच्या मार्गाला लागत असते. आता प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, स्वार्थीपणा बरा नाही हो. कसं असतं ते पण समर्थांनी दाखवलं. आपल्याला किती ज्ञान आहे हे आपल्याला सांगायला नको, लोक बरोबर आपल्याला ओळखतात. आता आपण आपल्या मुलांना घेऊन बघा प्रत्यक्षपणे एखाद्या मॉलमध्ये चाललेलो आहोत किंवा दुकानामध्ये चाललेलो आहोत आणि तेव्हा आपण एखादी गोष्ट, एखादी वस्तू किंवा एखादं काही खायला आणलं, बघा प्रत्यक्षपणे आपण घरामध्ये आलो, दुकानातली वस्तू किंवा मॉलमधली वस्तू आपण घेऊन घरी आलो आणि त्यावेळी आपल्या घरामध्ये शेजाऱ्यांची मुलं, शेजाऱ्यांच्या मुली बघा प्रत्यक्षपणे खेळायला आल्या, तर आपण काय विचार करणार, अरे आपण आपल्या मुलांना आणलेलं आहे, मग त्यांना आपण काय करणार, बाहेर काढणार की आपल्या मुलांना आपल्या मुलींना खाऊ दे, असा आपण विचार करतो की नाही? त्यांना आपण देत नाही, आणलं थोडं दिलं बघा ते आनंदाने खातील, परंतु आपण काय करतो, आपल्या स्वार्थीपणा गर्वाने काय करत असतो, ए चला नंतर या, काहीतरी काम आहे म्हणून आपण सांगतो आणि नंतर या. आणि आपलं खाऊन झाल्यानंतर बघा आपल्या मुला मुलींचं खाऊन झाल्यानंतर आपण त्यांना मग बघा प्रत्यक्षपणे बोलावत असतो. मग हीच गोष्ट जर आपल्या मुलांच्या बाबतीत जर घडली तर समोरच्या व्यक्तीने किंवा शेजारी असणाऱ्या व्यक्तीने जर प्रत्यक्षपणे त्यांच्या मुलांच्या वेळी बघा प्रत्यक्षपणे आपल्या मुलांना जर बाहेर काढलं, आपल्याला राग येईल की नाही येणार? येणारच ना. मग आपण अज्ञान घेऊन बसलेलो आहोत. समर्थ म्हणाले, ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य या त्रिवेणी संगमावर आपला देह असला पाहिजे. मोह, लोभ कशासाठी?
लोभ तर अजिबात नसावा. एखादी गोष्ट आपण बघा, कर्तव्यनिष्ठ आपण असणं गरजेचं आहे. निष्ठेने उत्तम प्रकारे आपला देह असतं असणं गरजेचं आहे. एखादं आपण काम करत आहोत, त्या कामामध्ये आपल्याला मिळणारे पैसे कमी मिळाले तरी चालतील, परंतु कोणाला फसवून कोणाला लुबाडून जर आपण कमावत असू तर चुकीचं आहे. लोभ काय येतं? एखादी बघा लॉटरीचं तिकीट असेल, ते आपण काढत असतो. मला एक करोडची लागेल, दोन करोडची लागेल, पाच करोडची लागेल. अहो शेवटी सर्व पैसा आपला संपतो आणि आपण शेवटी रोडवर येतो. आपण विचार करतो, अरे सर्व पैसा संपला रे. बघा, भाग लॉटरीचा नाही आहे, परंतु विषय वासनेमध्ये जर अडकला ना देह, काय अवस्था होते ना. जे कमावलेलं असतं ते सुद्धा सर्व निघून जातं. मग विचार करतो, अरे आपल्याला वाईट व्यसन लागलं. मग वाईट व्यसनामध्ये आपला देह का अडकला? संशयामध्ये का आपला देह गुरफटला? का चिंतेमध्ये? कारण सर्व पैसे गेल्यानंतर आता आपल्याकडे काहीच शिल्लक राहिली नाही. म्हणजे शेवटी चिंता झाली. काम आहे, क्रोध आहे, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता. सुरुवातीला सांग सांगितले ना, आठ विषय विकार आहेत. कधी आपल्याला फसवतील कळणार सुद्धा नाही. म्हणून अज्ञान का सांगितलं? सर्व लोक ज्ञान सांगायला आलेले आहेत, परंतु अज्ञान बाजूला सारणारं कोणीही नाही ना. आपण वासनांच्या जाळ्यामध्ये कधीही केव्हाही अडकता कामा नये, कारण अज्ञानामुळे स्वार्थ आणि मोहाची भावना वाढते. प्रत्यक्षपणे अज्ञान म्हणजे काय? जेव्हा माणसाला सत्याची, योग्य आणि अयोग्यची जाण नसते. बरोबर काय आहे, चूक काय आहे, सत्य काय आहे, असत्य काय आहे, जर हे माहीतच नसेल तेव्हा ती मनुष्य देह बघा प्रत्यक्षपणे गोंधळून जात असते. आता स्वार्थीपणा, अज्ञानामुळे व्यक्तीला स्वतःच्या गरजा आणि इच्छा जास्त महत्त्वाच्या वाटतात. दुसऱ्यांना काही नाही मिळाले चालेल, मला सर्व मिळालं पाहिजे. स्वतःच्या गरजा आहे, स्वतःची इच्छा आहेत. आपण गरजेसाठी बघा, इच्छेसाठी आपण कुठल्या थराला जातो ते आपल्या आपल्यालाच माहीत असतं. परंतु सर्व आपण अज्ञान घेऊन बसलेलो आहोत. समर्थ म्हणाले, अज्ञान मूलहरणम जन्मकर्म निवारणम ज्ञान वैरागी सिद्धार्थे सद्गुरुपादो दकम पिबेत. मग आपण इतरांचा विचार करत नाहीये, लोकांचा सुद्धा विचार करता आला पाहिजे ना. आपण आपल्या स्वार्थासाठी बघा भुपे जेवण लावलेलं आहे. हा बरोबर बघा, प्रत्यक्षपणे लाईनीमध्ये सर्व लोक आहेत. आपण काय करणार? आपल्या वाटेला बघा प्रत्यक्षपणे ते गुलाबजाम दिसत आहे, जिलेबी आहेत, आपल्या वाटीमध्ये आलं की बस, नंतर संपलं तरी चालेल, आपण फक्त आपल्या स्वार्थासाठी पाहत असतो. परंतु असं जेव्हा होतं ना की आपल्या समोरच्याला मिळालं आणि आपल्या वेळीच बघा प्रत्यक्ष वेळी संपलं, काय होतं ते आपल्या आपल्यालाच माहिती ना. मग आपण काय विचार करणार, अरे बघ यांना जास्त पण करता नाही आलं किंवा जास्त ऑर्डर दिली नाही, आपल्या वेळीच संपलं. अशा अनेक प्रकारचे प्रश्न येतात. मग आपला देह अज्ञानामध्ये का अडकला, बरोबर की नाही? म्हणून आता मोहाचा भाग दिला. स्वार्थातूनच भौतिक वस्तू, सुखसोयी आणि इतर गोष्टींची आस निर्माण होत असते, जी व्यक्तीला त्यांच्याकडे खेचत असते. थोडक्यात काय, मानवी जीवनातील एका महत्त्वाच्या समस्येकडे आपले लक्ष संपूर्णपणे वेधून जात असतं. अज्ञानाच्या अंधकारातूनच स्वार्थ आणि मोहासारख्या वाईट गोष्टी या जन्माला येत असतात आणि व्यक्तीला चुकीच्या मार्गावर घेऊन जात असतात. आता चुकीचा मार्ग आपण केव्हा अवलंबतो? मार्ग तर उत्तमच आहेत, वाईट मार्ग सुद्धा आहे, चांगला मार्ग सुद्धा आहे. बघा, वाईट गोष्टी सांगाव्या लागत नाही, त्याचा कुठेही क्लास नसतो किंवा बघा एखादं केंद्र उभारलं जात नाही की तर वाईट शिव्या शिकून मिळतील किंवा वाईट सर्व गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील, नाहीये. मग ते येतात कुठून? विषय वासना, प्रत्यक्षपणे आपली संगत, आपले डोक्यामध्ये येणारे विचार, यामध्येच बघा प्रत्यक्षपणे आपण अज्ञानामध्ये फसले जातो, वाईट व्यसनांमध्ये अडकले जातो, वाईट विचारांमध्ये आपण अडकले जातो. त्यातून बाहेर आपल्याला सुटायचं आहे. आता ज्ञानाच्या प्रकाशामुळे व्यक्ती वाईट प्रवृत्तीवर मात करू शकते. ज्ञानाचा प्रकाश केव्हा आपल्याला पाहायला मिळेल? अज्ञानाने संपूर्णपणे आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अंधकार पसरलेला आहे. मग ज्ञानाचा प्रकाश देणारा प्रत्यक्ष परमेश्वर बघा साक्षीला आहे, बरोबर की नाही? परंतु आपण त्याच्या चरणाशी अजून नाही आहेत. म्हणून ज्याने विठ्ठल मात्र घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे, का सांगितलं भाग? आपला देह कोणत्याही विषय वासनेमध्ये न अडकता जेव्हा ज्ञानाची कमतरता आपल्याला पाहायला मिळते, बघा आपण अभ्यास करतो, आपण अभ्यास करत असताना सर्वजण विद्यार्थी विद्यार्थिनी बघा अभ्यास करत असतात, सर्वांना समान मार्क मिळतात का हो? नाहीये. ज्याचं ज्ञान, ज्याची बुद्धी बघा उत्तम प्रकारे असेल तर त्याला नक्कीच चांगले मार्क मिळतील. सर्वजण पास होतात असं नाही आहे ना, काही विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा नापास होतात. परंतु स्वतःची इच्छा पूर्ण करण्याची जेव्हा आपण प्रयत्न करत असतो, ते प्रयत्न करण्यासाठी आपण उत्तम प्रकारे बघा ज्ञान प्राप्त करून घेत असतो ना.
म्हणून अज्ञानामुळे स्वार्थ आणि मोहाची भावना वाढत असते. आपल्यामध्ये स्वार्थीपणा नसावा, मोह नसावा. आणि जर आपल्या मनामध्ये वाईट विषय वासना येत असतील, आठ विषयांमध्ये जर आपला देह अडकला असेल ना, तर आपला देहसुद्धा वाईट मार्गाला लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. म्हणून अज्ञान हे स्वार्थ आणि मोह यांचं प्रत्यक्षपणे निर्माण केंद्र आहे. जय जय रघुवीर समर्थ.